रे तुला मोदक आवडे फार रे, तुला मोदक आवडे फार. गज श्री गजानना श्री गजानना.
दादा, आज संक्रांती निमित्त या ठिकाणी महिलांसाठी अ, हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे, काय सांगाल?
आपण दरवर्षी हळदी कुंकवाचे कार्यक्रम करत असतो आणि म- हर्ष हर्षा पवार मॅडमांना यांना एक कार्यक्रम घेण्याची फार आवड आहे व ते प्रत्येक वर्षी अशा कार्यक्रम वेळोवेळी घेत असतात. त्यासाठी असं सर्व महिला भगिनींचा उत्स्फूर्त प्रतिसाद देखील आपल्याला मिळत असतो. त्यामुळे आपण हे कार्यक्रम घे घेऊ शकतो. असे कार्यक्रम आपण वारंवार घेत अस राहतो.
आता हे कार्यक्रम तुम्ही दरवर्षी आयोजन करतात, यावर्षी कितवं वर्ष आहे तुमचं असे कार्यक्रमाचं?
आमचं यावर्षी हे तिसरं वर्ष आहे. आपण हळदी कुंकवाचा जो कार्यक्रम घेतो आहे तो गेल्या तीन वर्षापासून घेतो आहे आपण. त्यात वेगवेगळे उपक्रमसुद्धा आपण घेत असतो.
कोणते कोणते उपक्रम घेतले आता?
जसं ह्यावर्षी आपण खेळ पैठणीचा, संगीत खुर्ची, एक मिनिट स्पर्धा असे विविध प्रकारचे जे कार्यक्रम आहेत आपण ते वेळोवेळी घेत असतो.
नाव काय आपलं?
हा, माझं नाव उदय भास्कर पवार, वि नाभिक विकास मंडळाचा शहर अध्यक्ष आहे आणि ते जीवा सेनेचा शहर अध्यक्ष होतो.